नमस्कार, ZEE NEWS चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया ब्रेकिंग न्यूज. सराईत गुन्हेगाराकडून चोरीच्या पंधरा दुचाकी जप्त. जिल्ह्यात दुचाकी चोरीचे प्रमाण वाढल्याने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी स्थानिक गुन्हे शाखेला दुचाकी चोरट्यांचा छडा लावण्याचे आदेश दिले. त्यानुसार पथकाकडून चोरट्यांचा शोध सुरू असताना रेकॉर्डवरील गुन्हेगाराची माहिती मिळाल्यानंतर गुन्हे शाखेच्या पथकाने घनसावंगी येथे सापळा रचून त्यास ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली जात असताना त्याने छत्रपती संभाजीनगर, पैठणसह जालना जिल्ह्यातील विविध गावातून दुचाकी चोरल्याचे कबूल केले आहे. पोलिसांनी त्याच्या ताब्यातून तीन लाख सदुसष्ट हजार रुपये किमतीच्या पंधरा दुचाकी जप्त केल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून दुचाकी चोरट्यांचा शोध घेण्यात आला. दुचाकी चोरीच्या घटनेतील संशयित आरोपी घनसावंगी येथे आल्याची माहिती मिळताच पथकाने गुप्त बातमीदारामार्फत व तांत्रिक विश्लेषण आधारे माहिती मिळवून रेकॉर्डवरील आरोपी कृष्णा जालिंदर सोमवारे, राणा धनगर गल्ली, घनसावंगी याला घनसावंगी येथून ताब्यात घेतले. त्याच गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने जालना शहरातून विविध भागातून तसेच मंठा येथील आठवडे बाजार, मंठा गावातून अंबड आठवडे बाजार, मत्स्योदरी देवी मंदिर परिसर, घाटे दवाखाना व एम I D C परिसर, छत्रपती संभाजीनगर, नाथ मंदिर पैठण अशा ठिकाणावरून मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले आहे. सदर आरोपीकडून जालना जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर व शहर व ग्रामीण भाग येथे दाखल असलेले मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले आहेत. ब्युरो रिपोर्ट, झी न्यूज चोवीस तास, जालना.